ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या सर्वांच्या दिवसाची सुरुवात होते ती दुधाच्या गोडव्यासह. मात्र या गोडव्यामागे दडलीये एक अखंड प्रक्रिया. शेती, पशुपालन आणि आता नवीन तंत्रज्ञान यांचा सुरेख संगम. आणि शेतकरी बंधू भगिनींच्या पारंपरिक दुग्ध व्यवसायामध्ये कमी नुकसान, नियमित उत्पन्न आणि दुधाच्या दर्जावर अधिक नियंत्रण हे सगळं आता सहज शक्य झालेलं आहे नवीन तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळे. म्हणून त्याबद्दल जाणून घेणेही तेवढेच महत्त्वाचे. आणि त्यामुळेच आज दुग्ध व्यवसायामधील नवीन तंत्रज्ञानाचा वापर याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता आमंत्रित तज्ज्ञ आहेत डॉक्टर सलील तुकाराम हांडे, सहयोगी प्राध्यापक, पशु उत्पादन व्यवस्थापन विभाग, मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय, मुंबई. नमस्कार सर, Doordarshan Sahyadri वाहिनीवर आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, आज आपल्या विषयानुरूप आपण दुग्ध व्यवसायामध्ये काय काय नवीन तंत्रज्ञान आता आलेले आहे आणि कसा त्याचा उपयोग होतोय याबद्दल अर्थात चर्चा करणारच आहोत. तत्पूर्वी भारतामध्ये दुग्ध व्यवसायाची काय सद्यस्थिती आहे त्याबद्दल सांगा.
भारताचं जर जगात आपण क्रमवारी बघितली दुग्ध उत्पादनात तर तो प्रथम क्रमांकावर आहे. आणि भारताची जर पशुधन आपण बघितलं संख्या तर ती जगामध्ये ही सर्वात जास्त आहे. म्हणजे जवळपास सुमारे पाचशे पस्तीस दशलक्ष एवढं पशुधन आपल्याकडे आहे. यामध्ये मग गायींची संख्या जर बघितली आपण तर ती साधारणतः एकशे ब्याण्णव दशलक्ष. त्यानंतर म्हशी म्हैसवर्गीय जे जनावरं आहेत त्यांची जवळपास एकशे दहा दशलक्ष. आणि या सर्वांपासून जे आपल्याला दूध मिळतं किंवा दुग्ध उत्पादन होतं आहे तर हे साधारणतः वर्षाकाठी दोनशे तीस दशलक्ष मेट्रिक टन एवढं प्रचंड दुग्ध उत्पादन आपल्याकडं आहे. परंतु वाढती लोकसंख्या, आपल्याकडचं वाढतं निर्यात यामुळे आपल्याला अजून दुग्धोत्पादनामध्ये भरपूर काही त्याच्यामध्ये आपल्याला स्कोप किंवा संधी आपण म्हणूयात ही आपल्याकडे आहे. आणि या व्यवसायातून आपण जर बघितलं तर ऐंशी दशलक्ष लोकांना आपण डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असं रोजगार उपलब्ध करून देतो. त्यामुळे एवढा मोठा व्याप असलेलं असं हे दुग्धोत्पादन किंवा दुग्ध उत्पादनाचा जो हा व्याप व्यवसाय आहे याची व्याप्ती आहे.
दुग्ध व्यवसायामध्ये नवीन तंत्रज्ञान याचा कसा अंतर्भाव आपल्याला बघायला मिळतोय?
जसं आपण इतर गोष्टींमध्ये बदलत चाललो आणि नवीन नवीन तंत्रज्ञान त्याच्यामध्ये आपण आत्मसात करून वापरायला पण चालू केलेलं आहे, त्याप्रमाणे दुग्ध व्यवसायामध्ये सुद्धा आता पारंपरिकपणा सोडून आपल्याला नवीन तंत्रज्ञानाचा निश्चितच उपयोग करणं ही काळाची गरज झालेली आहे. मग त्यामध्ये जी आपण जनावरं दुग्ध व्यवसायासाठी वापरतो यांची निवड, यांचं व्यवस्थापन, मग यांचं गोठा व्यवस्थापन असेल, पशुपोषण व्यवस्थापन असेल आदी गोष्टींमध्ये आपल्याला आता नवीन तंत्रज्ञानाचा हा उपयोग करणं अतिशय क्रमप्राप्त झालेला आहे. आणि यातूनच मग आपण जर नवीन तंत्रज्ञान वापरलं तरच आपण कुठेतरी त्या उत्पादना किंवा दुग्ध उत्पादनामध्ये वाढ करू शकतो. त्याच्या त्याच्यामध्ये जो खर्च होतोय याच्यामध्ये आपण काटकसर करू शकतो आणि चांगलं दर्जेदार दूध उत्पादन किंवा त्याच्या दूध दुधाचे जे पदार्थ आहेत यांचं उत्पादन करून निश्चितच आपण या व्यवसायामधून आपण जास्तीत जास्त नफा म्हणजे शेतकरी बांधव निश्चित कमवू शकतात आणि एक स्वतंत्र व्यवसाय म्हणून या दुग्ध व्यवसायाकडे आपण वळू शकतो.
पारंपरिक दृष्ट्या जो दुग्ध व्यवसाय आतापर्यंत चालत आलेला आहे त्याच्या तुलनेमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग दुग्ध व्यवसायामध्ये का फायदेशीर आहे?
आता पूर्वी असं होतं की एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून एक दोन गाया किंवा एक दोन जनावरं दूध उत्पादनासाठी ठेवायचे आणि त्यातून काही शेतीमध्ये काम करायला बैलजोडी वगैरे ठेवायचे. परंतु हा व्यवसाय आता स्वतंत्र व्यवसाय म्हणून श शेतकरी बंधू बघतात आणि यातून मग जनावरांची संख्या वाढली, त्यांच्यासाठी गोठे आले, मग त्याच्यामधलं आधुनिकीकरण आलं. कारण आता आपण बघतो की बऱ्याच वेळा आपल्याकडे मनुष्यबळ याची कमतरता आपल्याला भासते.
बरोबर.
नंतर मग गोठ्यामध्ये जनावरांचं प्रमाण वाढत चाललं आहे, म्हणजे दहा जनावरं, पन्नास जनावरं, शंभर असे आधुनिक गोठे उत किंवा जास्त संख्येने लोक गाई असतील, म्हशी असतील दुग्धोत्पादनासाठी या आपण त्या ठिकाणी ठेवायला सुरुवात केली. आणि मग हळूहळू याचा व्याप मात्र वाढत गेला.
होय.
मग व्याप वाढला की यांत्रिकीकरण आलं, नवीन तंत्रज्ञान आलं. मग आता याच्यामध्ये जर आपण गोठा व्यवस्थापन बघायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये जे आधुनिक तंत्रज्ञान वापरायचं ठरवलं तर याच्यामध्ये पहिली गोष्ट येईल गोठा बांधणी. मग गोठा बांधणी करत असताना त्याची उंची, त्याची रुंदी, त्याच्यामधले आतमध्ये जे काही गाई म्हशींना व्यवस्थित व्यवस्थापन करण्यासाठी योग्य गोष्टी, मग त्याच्यात गव्हाण आली, गाईला उभी राहण्यासाठी जागा आली, त्याच्यामधलं सांडपाणी व्यवस्थापन करण्यासाठीची प्रक्रिया आली, त्या जनावराचं व्यवस्थापन योग्य होण्यासाठी निश्चितच त्या गोठ्याची स्वच्छता आली. आता स्वच्छता आली की सगळ्यात प्रथम आपल्याला लक्षात येतं की त्या गोठ्यामध्ये पडणारं शेण, मल, मूत्र, मग हे साफ करण्यासाठी हळूहळू आपल्याला नवीन तंत्रज्ञान वापरायची गरज भासू लागली. मग यातून काही रोबोटिक किंवा ॲटोमॅटिक शेण काढणारी मशिनरी, यंत्रणा किंवा स्क्रॅपर आले. त्याच्यानंतर गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी काही पाणी प्रेशरने मारणे इत्यादी सर्व गोष्टी आपल्याकडे हळूहळू आल्या. त्याच्यानंतर जनावरांची स्वच्छता हा अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये त्यांचं आरोग्य, दुग्ध दूध जे आपलं तयार होतं याची गुणवत्ता जर सुधारायची असेल तर जनावर अतिशय स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. मग याच्यातून अशा काही गोष्टी उभारल्या गेल्या की जनावर त्यामधून गेलं की चोहोबाजूनी त्याला आपल्याला पाण्याने फवारलं जातं आणि त्याला स्वच्छ केलं जातं. त्याच्यानंतर मग जनावरांना काही खरारा किंवा ग्रूमिंग म्हणतो, मग तसे काही ॲटोमॅटिक ब्रश आपण बसवलेले असतात, जिथे गेलं की ते स्वयंचलित रीतीने फिरू शकतात आणि जनावराच्या अंगावर ते ग्रूमिंग किंवा खरारा करतात.
हं. बरोबर.
आमची माती आमची माणसं.
सर, जर दुग्ध व्यवसाय म्हटला तर अर्थात पशुधन सर्वात महत्त्वाचं आणि पशुधनाच्या खाद्याचे व्यवस्थापन सुद्धा तेवढेच महत्त्वाचे. तेव्हा पशुखाद्य व्यवस्थापन यामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा होतोय आणि मग त्याचा पुढे फायदा कसा होतोय?
पशुपोषण जर बघितलं तर सर्वात जास्त खर्च जो आहे तो जवळजवळ सत्तर टक्के खर्च हा खाद्यावर होत असतो आणि या खाद्यावरच त्या गाई किंवा म्हशीपासून किती दूध उत्पादन मिळेल एका गाई किंवा म्हशीचं एक ठराविक उत्पादन क्षमता आहे, परंतु जास्तीत जास्त उत्पादन क्षमता त्यांच्याकडून जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्या जनावरांसाठी पोषक आणि संतुलित आहार देणं गरजेचं आहे.
हं.
आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण सगळ्याच जनावरांना सारखाच चारा टाकतो, म्हणजे आपण ते जनावर दूध देत आहे किंवा दूध देत नाही आहे किंवा गाभण आहे किंवा वयाने कमी आहे, हे सर्वांचा अभ्यास न करता या पशूंना आपण चारा देत असतो. मग यातून चाऱ्याच्या वरचा खर्च वाढतो किंवा काही वेळी त्या चारा जास्त झाला तर अपचन पण जनावरांमध्ये दिसून येतं. मग यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल? नवीन टेक्नॉलॉजी आली, सेन्सर्स आले, गळ्यात आपण सेन्सर्स घालू शकतो किंवा कानामधल्या बिल्ल्यामध्ये पण सेन्सर्स, आणि या सेन्सर्सवरनं त्यांची माहिती गोळा करून संगणक प्रणालीमध्ये आपण ही माहिती संकलित करतो. आणि याचा उपयोग आपल्याला कसा होतो की आता ॲटोमॅटिक फीडरर्स आहेत, म्हणजे ते त्या प्रत्येक जनावराच्या पुढे खाद्य टाकत असतात.
अच्छा,
मग आता हे यंत्र जे खाद्य टाकतं ते ट्रॉली माउंटेड असेल आणि त्या जनावराच्या गळ्यामध्ये जे टॅग आहेत यांचा ते संपर्क होऊन त्या जनावर ते ओळखतं आणि हा त्यांच्याकडं जी माहिती रेकॉर्डेड आहे या, तर त्या प्रणालीमधून हे जनावर दूध देतं आहे, किती दूध देतं आहे किंवा गाभण आहे का किंवा दूध देत नाही, याप्रमाणे त्या जनावराची ओळख होते आणि त्याच प्रमाणात त्याला त्याच्यासमोर खाद्य टाकलं जातं.
अरे वा.
त्याच्यानंतर टी एम आर राशन, मग एकत्रित पद्धतीने राशन मिक्स करून, म्हणजे याच्यामध्ये चारा आला, सुका आला, ओला आला आणि खाद्य आलं, याच्यामध्ये तुम्ही जीवनसत्वे ॲड करू शकता, काही मिनरल मिक्सचर ॲड करू शकता आणि असा एकंदरीत संतुलित पोषक हा आहार आपण त्यांना देऊ शकतो, जेणेकरून प्रत्येक घासामध्ये संतुलित आहार आहे आणि याच्यातून जास्तीत जास्त त्या आहाराची कार्यक्षमता वाढते आणि दूध उत्पादनामध्ये पण पाच ते दहा टक्क्याचा फरक पडू शकतो.
तेव्हा गोठा व्यवस्थापनामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा कशा प्रकारे अंतर्भाव होतोय आणि त्यामुळे काय काय फायदे आपल्याला बघायला मिळत आहेत?
पशूंचं सर्वात प्रथम आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्याचं वेलफेअर म्हणजे आपण जे त्याची काळजी आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच्यासाठी गोठ्यातलं वातावरण स्वच्छ पाहिजे. आता आपण बघितलं गोठा स्वच्छ वगैरे केला पाहिजे, परंतु गोठ्यात मोकळी हवा खेळती राहिली पाहिजे. मग याच्यासाठी नवीन तंत्रज्ञानानुसार गोठे बांधणी झाली पाहिजे, त्याच्यामधल्या हवा कशी खेळती राहील हे सुद्धा आपल्याला तितकंच महत्त्व त्याला देणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी आपल्याला काही फॅन बसवता येतील, काही दुसऱ्या व्हेंटिलेशन्स बसवता येतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये समजा आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला तापमान कमी करायचं आहे तर फॉगरसारखी जे ॲटोमॅटिक टेम्परेचर वाढलं की ॲटोमॅटिक फॉगर्स चालू होतात आणि पाणी शिंपडलं जातं आणि गोठ्यातलं आणि जनावरांचं शरीराचं तापमानसुद्धा नियंत्रित करता येतं. त्याच्यानंतर मग आरोग्याबाबत आपण बघितलं तर लसीकरण अतिशय महत्त्वाचं आहे. लसीकरण करून घेऊन जो रोग आहेत त्यांचा आपण कंट्रोल किंवा प्रिव्हेन्शन करू शकतो. अगोदरच म्हणजे तो रोगच येणार नाही याच्या दृष्टीने आपण खबरदारी घेऊ शकतो.
अगदी.
त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत की काही सेन्सर्स आहेत, त्या सेन्सर्सच्या माध्यमातून आपण जनावरांची हालचालीची नोंद करू शकतो. याच्यातून जनावराचे तापमानाची नोंद करू शकतो, हृदयाचे ठोक्यांची नोंद करू शकतो आणि जनावर हे निरोगी आहे किंवा त्याच्यामध्ये काही बदल होत आहेत याचा आपण अगोदरच आपल्याला अभ्यास करता येतो आणि या प्रणालीच्या माध्यमातून किंवा या सेन्सरच्या माध्यमातून आपण वेळीच त्याची काळजी घेऊ शकतो. त्याच्यानंतर एक नवीन इन्फ्रारेड किंवा थर्मो इमेज कॅमेराज आहेत, यांच्या माध्यमातून आपण जनावरांचे काही फोटोग्राफ्स घेतले तर त्याच्यातून जनावराच्या विविध भागातल्या तापमानाचा आपल्याला अभ्यास करता येतो आणि त्याच्यातून जी फिगर तयार होईल त्याच्यातून मग जनावराला कुठे सूज आहे का, त्याला कुठे वेदना आहे का, याचासुद्धा आपण नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अभ्यास करून त्याच्यावर वेळीच योग्य उपाय आपण करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
सर, यासोबतच म्हणजे आता आपण पशुखाद्य व्यवस्थापन, गोठा व्यवस्थापन याबद्दल सांगितलंच, सोबतच पशुपालकांमध्ये पशूंमधील जे प्रजनन असतं त्याबद्दल सुद्धा बरेचसे प्रश्न असतात, त्याबद्दल ते सतत चिंतित असतात. तेव्हा पशूंमधील प्रजननामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा कसा उपयोग होतोय?
हो, निश्चितच या प्रजननामध्ये अतिशय नवीन तंत्रज्ञानाचा खूप महत्त्व आहे. म्हणजे त्या जैवशास्त्राचा उपयोग म्हणजे बायोटेक्नॉलॉजिकल टूल्स असतील किंवा अनुवंशशास्त्र आहे, या अनुवंशशास्त्राच्या मदतीने आपण काही चाचण्या केल्या, पशु किंवा ते काफ किंवा छोटं वासरू असतानाच आपल्याला त्याच्या उत्पादनाचा अंदाज येऊ शकतो, म्हणजे आपण त्या चाचण्यांद्वारे करू शकतो.
होय. वा.
नंतर वंशावळ सुधारणा हा एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
हां.
वंशावळ सुधारणेमध्ये जैवशास्त्राचा खूप मोठा वाटा आहे. म्हणजे आता याच्यातून जर आपण बघितलं, आपण बघतो की आपल्याकडे खूप सारे जनावर आहेत, याच्यामधून आता ट्रॅक्टर्स वगैरे शेतीमध्ये आपण उपयोगी करतो, यंत्र यंत्रणा, त्यामुळे पशूंची काम करण्यामध्ये जे वापरत होतो त्याची संख्या कमी कमी होत चाललेली आहे आणि मग असे बैल किंवा इतर जनावरं रस्त्यावर सोडण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि अनावश्यक त्याचा ताण या सर्व चारा यंत्रणा किंवा चाऱ्यावर येत आहे.
हं.
मग असं नियंत्रण करण्यासाठी, या पशूंची संख्या नियंत्रण करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाच्या दृष्टीने जसं मग आपण कृत्रिम रेतन वापरतो.
बरोबर.
कृत्रिम रेतन आपण यासाठी वापरतो की चांगल्या जातीच्या वळूचं वीर्य आपण मात्रा त्या गायांमध्ये भरतो आणि चांगल्या जातीच्या जास्तीत जास्त दूध उत्पादन देणाऱ्या कालवडींचा जन्म व्हावा हे आपलं उद्दिष्ट असतं.
अर्थात.
मग कालवडी किंवा मेल आपण म्हणूया नर, हे पन्नास पन्नास टक्के त्यांचं ब म्हणजे शक्यता असते जन्माला येण्याची. मग आता नवीन एक तंत्रज्ञान निघालेलं आहे, वर्गीकृत वीर्य मात्रा वापरणे, याला आपण सेक्स सॉर्टेड सिमेन म्हणतो. याच्यामध्ये एक्स आणि वाय गुणसूत्र असणारे जे सिमेन आहे किंवा ते जे आपण सेपरेट करतो आणि त्याची मात्रा जर आपण वापरली तर आपण निश्चितच येणारं वासरू हे बऱ्यापैकी ऐंशी टक्के कालवडच असेल, म्हणजे मादी असेल, हे आपण या तंत्रज्ञानाने ठरवू शकतो.
आमची माती आमची माणसं.
म्हणजे आपल्याला आधीचच नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्याने आपल्याला सोयीचे असे, सुलभ असे परिणाम मिळवता येणार आहेत आणि त्यामुळे पुन्हा नवीन तंत्रज्ञानाचा वापर दुग्ध व्यवसायामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरतो. तर अशा प्रकारे सर आपण खाद्य असो, त्यांचा निवारा असो किंवा मग प्रजननाची बाब असो, सगळ्याच बाबींमध्ये नवीन तंत्रज्ञानाचे काय महत्त्व आहे अगदी विस्तृतपणे विशद केले.
आहे.
सर, हे सर्व करत असता पशु पशुपालकांमध्ये दुग्ध व्यवसाय करत असता सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो दुधाची गुणवत्ता कशी राखावी याबद्दल. तर नवीन तंत्रज्ञानामुळे दुधाच्या गुणवत्तेबद्दल काय सांगाल किंवा दुधाची गुणवत्ता नवीन तंत्रज्ञानामुळे कशी राखण्यास मदत होते?
जिथे आनंदी गाय तिथे दुधाची गुणवत्ता अत्यंत उत्तम असं आपण म्हणतो.
अर्थात.
आता मग याच्यासाठी गाईला आनंदी आपण ठेवलंच आहे, गोठ्याचं व्यवस्थापन छान केलं आहे, आपण तिथे स्वच्छता ठेवली, त्याचबरोबर तिला पाहिजे तो योग्य समतोल आहार दिलेला आहे. आता आपल्याला तिच्यापासून जे दूध मिळणार आहे ते उच्चतम मिळायचं असेल, त्याची क्वालिटी चांगली मिळायची असेल तर आपण बघतो की वेगवेगळे आपल्याकडे यंत्रणा उपलब्ध आहेत. दूध काढणी यंत्र म्हणतो, मग ते पार्लर वेग वेगवेगळे पार्लर्स आहेत. मग जास्त संख्येने जर आपल्या गोठ्यामध्ये गाया किंवा म्हशी असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितच यंत्राने दूध काढणे हे आपल्याला क्रमप्राप्त ठरतं. याच्यामध्ये आपल्या मनुष्यबळ वाचतं, आपल्या गायींचं किंवा म्हशींचं दूध एक ठरलेल्या वेळेत आपल्याला काढता येतं आणि या ठिकाणी दूध कुठेही एक्सपोज होत नाही वातावरणाला, त्यामुळे त्यांच्यामध्ये कुठलेही आपण बाहेरचे आपण इम्प्युरिटी म्हणतो किंवा बॅक्टेरिया म्हणतो, सूक्ष्मजीव ते शिर शिरत नाही आणि हे दूध डायरेक्ट निघून त्या यंत्रणेमार्फत तुमच्या मिल्कच्या जि जिथे साच साठवणूक करणार आहात किंवा त्याचं पुढे पाश्चरायझेशन करणार आहात किंवा त्याच्यापासून काही पदार्थ बनवणार आहात तिकडे जातं.
सूक्ष्मजीव येऊ शकत नाही. बरोबर.
याच्यामुळे त्याची क्वालिटी निश्चितच खूपच चांगली राहते आणि ह्या यंत्रामुळे मानवाचा हस्तक्षेप तिथे कमी होतो आणि जास्तीत जास्त कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त जनावरांचं दूध आपल्याला काढता येतं. असेही आपल्याला ह्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी करता येतो. नंतर या ठिकाणी आपल्याकडे एक हर्ड मॅनेजमेंट म्हणून सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत.
अच्छा.
याच्यामध्ये आपण सर्व माहिती भरू शकतो, जनावराची वैयक्तिक माहिती, मग त्याचा जन्म, त्याला कृत्रिम रेतन कधी केलं आहे, मग ह्या सर्वातून त्याच्या आपल्याला शेतकऱ्यांना फीडबॅक घेता येतो. म्हणजे आपण म्हणतो ना टिप ऑफ फिंगर, म्हणजे एक बटन दाबलं की तुम्हाला त्या जनावराची माहिती उपलब्ध होते की ते जनावर कधी विणार आहे, त्याच्या त्याने किती दूध दिलेलं आहे, त्याची दूध उत्पादन चा इतिहास आपल्याला करता येतो आणि त्याच्यावरच त्याचं खाद्य किती लागणार आहे, मग किती खाद्य द्यायचं, त्याला कुठलं लसीकरण केलं आहे, त्याला कधी आजारी पडलं आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट कधी दिली, हा सर्व इतिहास किंवा ही सर्व माहिती त्याला ह्या आपल्या ॲप्स किंवा ही जी आपली सॉफ्टवेअर प्रणाली आहेत ह्याच्या माध्यमातून किंवा नवीन तंत्रज्ञानातून लगेचच उपलब्ध होते आणि जास्तीत जास्त दूध उत्पादन आणि स्वच्छ दूध निर्मिती याच्यामध्येही अशा प्रकारे नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करता येतो.
अर्थात करता येतोय. अर्थात नवीन तंत्रज्ञानामुळे आपल्या दुधाची गुणवत्ता सुद्धा रा सुद्धा राखल्या जाते आहे.
हो.
आणि सर, सरते शेवटी मग आपल्या शेतकरी बंधू भगिनींना दुग्ध व्यवसायातील नवीन तंत्रज्ञानाचा वापर याबद्दल काय सांगाल?
आता हे नवीन तंत्रज्ञान आपण बघितलं, याचा कसा उपयोग आहे. नुस एक उदाहरण घेऊया, सेन्सर्स. आता सेन्सरच्या माध्यमातून बऱ्याच वेळा काय होतं, जनावर माझावर आलं की नाही, कारण खूप मोठा हर्ड आहे, खूप मोठी संख्या आहे, याच्यावर लक्ष ठेवणं शेतकऱ्याला प्रत्येक जनावराला शक्य होत नाही.
शक्य होत नाही.
मग काही सेन्सर्स आहेत, गळ्यात बसवलं, मग ते जनावराची हालचाल टिपतात. जर जनावराची हालचाल खूपच आहे किंवा पेडोमीटरसारखे काही उपकरणं आहेत, याच्यातून जनावर माझावर आलं आहे का नाही हे सुद्धा ओळखता येतं आणि त्या जनावराची माहिती त्या शेतकऱ्याला मिळते आणि मग ते जनावरामध्ये कृत्रिम रेतन वेळीच होतं, मग त्याचं प्रजनन होतं आणि त्याच्यापासून दुग्ध उत्पादन चालू होतं. हा सगळा शेतकऱ्याचा पूर्णपणे म्हणजे वेळ वाचतो, त्याच्यावर लक्ष ठेवता येतं आणि प्रत्येक जनावरामध्ये त्याला जो नफा आहे तो जास्तीत जास्त नफा आहे. मग आता हा जो व्यवसाय करायचा आहे तर नवीन म्हणजे आता जे आपण म्हणतो युवक, आता पूर्वीसारखी डिजिटल साक्षरता कमी नाही राहिलेली, पूर्वीच्या लोकांमध्ये होती ती, पण आता सगळ्यांकडे स्मार्टफोन आलेत, तंत्रज्ञानाला लोक आता बऱ्यापैकी ओळखीच झालं आहे तंत्रज्ञान, आपण त्याला डिजिटल साक्षरता म्हणूया. त्यामुळं असे नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून आपल्या व्यवसायात, दुग्ध व्यवसायात त्याचा वापर करून निश्चितच ही युवा पिढी जास्तीत जास्त त्याच्यापासून उत्पादन आणि नुसतं उत्पादन नाही तर त्यांचं जे उत्पादन होणार आहे ते त्याचं मार्केटिंग, विपणनसुद्धा त्यांना या नै नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून होणार आहे. म्हणजे जे ई प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचू शकता आणि त्यांना तुमचं प्रॉडक्ट विकू शकता. या पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो.
अर्थात. तर मंडळी, सध्या नवीन तंत्रज्ञानाचं हे युग आहे. अशा वेळी आपल्यासारख्या कष्टकरी शेतकऱ्यांनी जर दुग्ध व्यवसायामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा अंतर्भाव केला, त्याचा स्वीकार केला, तर अर्थात दुग्ध व्यवसाय हा केवळ एक जोडधंदा म्हणून राहणार नाही, तर तो एक पूर्ण व्यावसायिक यशाच्या वाटचालीकडे आपल्याला नेईल. आणि या वाटचालीकरिता आपल्याला मनस्वी शुभेच्छा. आणि या वाटचालीसाठी जे आवश्यक असे मार्गदर्शन आज आपण सर केले आहेत आपल्या शेतकरी बंधू भगिनींना, त्यासाठी Doordarshan Sahyadri वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.